माझा नवरा, मला एवढं शॉक वाटतंय, एवढं आश्चर्य वाटतंय की माझा नवराच माझा कधी नाही झाला. या गोष्टीची जास्ती वाईट वाटतंय. सासू सासरे काय ते तसेच वागतात असं पण त्यांचं कामच असतं असलं वागणं. पण ज्याच्यामुळे मी त्या घरात गेले ना, लय चुकले माझं. मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं ना, तिथं चूक झाली माझी. सगळं बोलण्याच्या समजण्याच्या पलीकडं गेलं अगं. तुला ही छोटी गोष्ट वाटते का गं? हे ना मी माझ्या आयुष्यात कधी इमॅजिन पण नव्हतं केलं. आणि ती इतकी घाण घाण बोलली आहे ना, मला शिव्या शाप दिले अक्षरशः त्या माणसांनी. मी नाही, मी विचारच नाही करू शकत तिथं परत.
या असल्या हरामखोरांना भर चौकात फाशी दिली पाहिजे. हाल हाल करून मारलेत बेटीला. असल्या लोकांना भर चौकात भर चौकात फाशी दिली पाहिजे हरामखोरांना. ते नाही सुधारणार केव्हाच.